भारतात रस्ता तुटला की दुरुस्ती नाही आणि चांगला असेल तर नक्की तोडला जातो. कापशी ते हमीदवाडा रोडवर जे चाललंय ते पाहून कोणाच्याही मनात एकच प्रश्न उठतो, हा विकास आहे की दिवसाढवळ्या सुरू असलेली लूट? कारण इथं रस्ता चांगला आहे म्हणूनच तोडला जातोय. सेनापती कापशी तालुक्यात कागल या भागातला कापशी ते हमीदवाडा रोड उत्तम स्थितीत होता. गाड्या चांगल्या चालत होत्या, खड्डे नव्हते, रस्ता समतोल होता. पण अचानक कामाला सुरुवात झाली आणि चांगला रस्ता खोदला गेला, वरून नवं डांबर पसरवलं जात आहे. प्रश्न असा, आधीचा रस्ता खराब होता का नाही? दुरुस्तीची आवश्यकता होती का नाही? मग हे काम का? तुम्हाला, आम्हाला सर्वांना उत्तर माहीत आहे, पैसा खाण्यासाठी. बजेट खर्च करायचं, फाईल पुढे ढकलायची आणि कामाचं नाव घेऊन भ्रष्टाचार करायचा. जिथं रस्ताच नाही तिथं अधिकारी येत नाहीत. जिथं वर्षानुवर्ष लोक चिखलातून जातात तिथं पाहणीही होत नाही. पण जिथं चांगला रस्ता आहे तिथं कामाचा बोर्ड आधी बसतो आणि नंतरच दुरुस्तीचा बहाणा. हे वास्तव आज कापशीचं नाही, संपूर्ण भारताचं आहे. पण आता वेळ बदलायची आहे. चुकीचं दिसलं की फोटो काढा, व्हिडिओ काढा आणि प्रत्यक्ष पुरावा म्हणून I am citizen ॲपवर टाका. प्रशासनाला लिहून विचारा, हा रस्ता का तोडला, कोण आदेश दिला, रिपोर्ट कुठं आहे? भ्रष्टाचार थांबवायला हवा असेल तर पहिला पाऊल नागरिकांचा असतो. आवाज उठला की सरकारी खुर्च्या हलतात आणि गैरव्यवहार थांबतात. आपण शांत राहिलो तर लूट सुरूच राहणार, पण आता आपण उभे राहिलो तर चांगला रस्ता तोडणं ही परंपरा कायमची थांबेल. कापशी सांगते, रस्ता तुटलेला समस्या नाही, तुटलेली समस्या व्यवस्थाच खरी समस्या आहे. आता अजून लूट चालणार नाही हा शब्द नागरिकांनी द्यायचा आहे. मी आहे सिटीजन, अन्यायाविरुद्ध बोलणारा, चुकीला थेट प्रश्न विचारणारा आणि तुमचा आवाज बनणारा. तुम्ही पहा, फोटो काढा आणि प्रशासनाला जाब विचारा, कारण बदल तुमच्यापासूनच सुरू होतो.
नमस्कार. बघा, आज यो हमीदवाड्यातून कापशीला जाणारा रोड आहे. हा रस्ता चांगला आहे एकदम. बघा रस्ता बघा, एक नंबर रोड आहे. रोडची काही सुद्धा दुर्दशा नाही, काही नाही. तरी सुद्धा हे रोडवाले कॉन्ट्रॅक्टर हा रस्ता आता काय फोडायला गरज नव्हती. हे बघा, हे रस्ता फोडून आणि याच्यावर आणि दगड टाकणार आणि लोकांना फक्त गोरगरीब लोकांना पैसा लुटणार. अहो, जिथं खड्डे पडले तिथं लोक रस्ता करायला झाल्यात आणि जिथं चांगला रोड आहे तिथं त्यांनी फोडून आज रस्ता करायला लागले. काय दुर्दशा आहे बघा ही. आमच्या महाराष्ट्र सरकारवाल्यांना समजायला पाहिजेत. चांगला रोड आहे हा, चांगला रस्त्याचा आज यांनी काम बिघडून ठेवलेला आहे. आणि जिथं लोक पडायला लागले गाड्या घेऊन बायका बिका, त्या लोकांना हे नाही. बघा लोक, रस्ता बघा, हा पूर्ण लोकसंख्या ही लोक. चांगला रोड आणि जिथं खड्डे पडले तिथं कोणच काय करत नाही.